इलेक्टोरल बॉन्ड ही स्कीम अनकॉन्स्टिट्युशनल आहे, म्हणजेच घटनाबाह्य आहे म्हणत सुप्रीम कोर्टाने इलेक्टोरल बॉन्ड ही स्कीम रद्द केली आहे आणि निवडणूक आयोगाला आदेश दिला आहे की कोणत्या कंपनीने किती बॉन्ड खरेदी केले आणि कोणत्या राजकीय पक्षाला किती रुपये मिळाले ते जनतेसमोर आणावे. इलेक्टोरल बॉन्ड हा अतिशय वादग्रस्त मुद्दा होता. या स्कीमला सपोर्ट करणाऱ्यांच्या मते इलेक्टोरल बॉन्डमुळे राजकीय देणग्यांमध्ये पारदर्शकता येईल, तर विरोधकांच्या मते या बॉन्ड्समुळे भ्रष्टाचाराला प्रोत्साहन मिळेल. तर मित्रांनो, इलेक्टोरल बॉन्ड्स काय आहे आणि सुप्रीम कोर्टाने रद्द का केले ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर समजून घेण्याचा प्रयत्न करू. नमस्कार, मी Vishal Patil, तुमचं या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. इलेक्टोरल बॉन्ड विषय काय आहे? इलेक्टोरल बॉन्ड हे राजकीय पक्षांना देणगीच्या स्वरूपात पैसा देण्याचे एक साधन होते. हे साधन वापरून कंपन्या किंवा एखादी व्यक्ती स्टेट बँकेच्या काही ब्रांचमध्ये जाऊन इलेक्टोरल बॉन्ड खरेदी करू शकत होते आणि त्याची किंमतही एक हजार रुपयापासून ते एक करोड रुपयांच्या पटीतली होती. भारत सरकारने ही योजना सुरू करताना इलेक्टोरल बॉन्डमुळे देशातील काळा पैसा व एखाद्या पॉलिटिकल पार्टीला अवैधरित्या देणग्या देणे यावर आळा बसेल असं म्हटलं होतं. या योजनेपूर्वी सुद्धा वीस हजार पेक्षा जास्त डोनेशन जर तुम्ही देत असाल तर ते सार्वजनिक करणे बंधनकारक होतं आणि कंपन्यावर सुद्धा किती डोनेशन करावे यावर मर्यादा होत्या. इलेक्टोरल बॉन्डमध्ये काय होतं? केवायसी पूर्ण असलेल्या बँक अकाउंटमधूनच इलेक्टोरल बॉन्ड खरेदी करणे बंधनकारक होते. बॉन्ड परचेस करणाऱ्या व्यक्तीचा किंवा कंपनीची ओळख ही गुप्त ठेवली जात असे. तुम्ही किती इलेक्टोरल बॉन्ड खरेदी करावे यावर कोणतीही मर्यादा नव्हती. पॉलिटिकल पार्टींना पंधरा दिवसाच्या आत हे इलेक्टोरल बॉन्ड रिडीम करावे लागत होते. इलेक्टोरल बॉन्डला विरोध का झाला? सरकारने यावर युक्तिवाद केला की इलेक्टोरल बॉन्ड्समुळे पॉलिटिकल फंडिंगमध्ये पारदर्शकता येईल, पण ह्या स्कीमला विरोध करणाऱ्यांनी कोर्टात काही महत्त्वाचे मुद्दे मांडले. त्यामुळे अखेरीस सर्वोच्च न्यायालयाने ही योजना रद्द केली. त्यातले महत्त्वाचे मुद्दे म्हणजे माहितीच्या अधिकाराचे उल्लंघन. बॉन्ड्स खरेदी करणाऱ्यांची नावे ही गुप्त ठेवण्यात येत असल्यामुळे माहितीच्या अधिकाराचे उल्लंघन होत होते. कोण कोणत्या पार्टीला किती फंडिंग करत आहे हे जाणून घेणे प्रत्येक नागरिकाच्या मूलभूत हक्कांमध्ये येते. भ्रष्टाचाराची शक्यता होती. सरकारकडून धोरणात्मक फायदे मिळवण्यासाठी सत्तेत असलेल्या पक्षाला इलेक्टोरल बॉन्डच्या रूपाने पैसा देण्यात येत होता. सेल कंपन्या म्हणजे ज्यांचा बिझनेस शून्य आहे किंवा ज्या कंपन्या तोट्यात आहेत त्या सुद्धा सत्ता पक्षाला अनलिमिटेड फंडिंग करत होत्या. इलेक्टोरल बॉन्ड्समधला पंच्याण्णव टक्के पैसा हा सत्ताधारी भाजप पक्षाला आणि राज्यातील इतर सत्ताधारी पक्षांना मिळत होता. या उलट विरोधी पक्षाला कमी प्रमाणात फंडिंग मिळत होती. त्यामुळे सर्व पक्षांसाठी इक्वल लेवल प्लेइंग फील्ड उरली नव्हती. स्कीम मोठ्या कॉर्पोरेट कुटुंबांना त्यांची ओळख जाहीर न करता राजकीय पक्षांना पैसा दान करता यावा म्हणून तयार केल्याची टीकाही केली जात होती. एस बी आयच्या ताज्या आकड्यानुसार दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसच्या दरम्यान सोळा हजार करोड एवढ्या रकमेचे बावीस हजार दोनशे सतरा बॉन्ड खरेदी केले गेले आणि त्यातील बावीस हजार तीस वेगवेगळ्या पॉलिटिकल पार्टीने रिडीम सुद्धा केले. फायनान्शियल इयर दोन हजार तेवीस मध्ये आलेल्या बॉन्डपैकी एकट्या भाजप पक्षाला एकसष्ट म्हणजे तेराशे करोड डोनेशन मिळाले. त्याउलट काँग्रेसला फक्त एकशे एकाहत्तर कोटी एवढेच मिळाले. शेवटी बऱ्याच वर्षाच्या कालावधीनंतर सुप्रीम कोर्टाने या योजनेला घटनाबाह्य म्हणत अयोग्य ठरवले गेले आहे. सी जे आय चंद्रचूड यांच्या खंडपीठाने हा निकाल एकमताने दिला.
मित्रांनो, आपण या स्कीमला सपोर्ट करा अथवा विरोध, एवढे नक्की आहे की ही स्कीम वादग्रस्त ठरली होती. इलेक्टोरल बॉन्डमुळे एकंदरीत पॉलिटिकल फंडिंगमुळे पारदर्शकता आणि भ्रष्टाचाराबद्दल प्रश्न निर्माण झाला होता. मित्रांनो, इलेक्टोरल बॉन्डबद्दल तुम्हाला काय वाटतं खाली कमेंट करून नक्की कळवा. सी ए म्हणजे काय पाहण्यासाठी डाव्या व्हिडिओवर क्लिक करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.